छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
परवा देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस आपण साजरा केला. अख्ख्या महाराष्ट्रात आणि देशातही, देशाच्या बाहेरही त्यांचा जन्मदिवस साजरा झाला. दुबई सारख्या ठिकाणी जिथे बुर्ज खलिफा आहे त्या बिल्डिंगवरही आपल्या देशाचा तिरंगा आणि नरेंद्र मोदी यांचे फोटो आले. जगामध्ये सगळ्यात यशस्वी नेतृत्व म्हणून मानलं गेलेलं नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त अभियान सुरू करण्यात आलं पंधरा दिवसाचं, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत. म्हणजे सतरा सप्टेंबरला सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीला हे अभियान संपणार आहे. आणि या अभियानामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला वेगवेगळे कामं देण्यात आलेली की प्रत्येक डिपार्टमेंटने लोकांसाठीची जी कामं आहेत ती या पंधरवाड्यामध्ये करायची आहे. आणि सामान्य लोकांना सरकारी कार्यालयामध्ये जाऊन जो त्रास सहन करावा लागतो तो कमी होण्याच्या दृष्टीने या पंधरवाड्यामध्ये सगळी कामं करायला सांगितलेली आहे. याच्या आधी आम्हाला शंभर दिवसाचा टास्क प्रत्येक डिपार्टमेंटला दिलं होतं, ते आम्ही पूर्ण केलं. त्याच्यानंतर आता दीडशे दिवसाचा पुन्हा कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही आम्ही करतोय. आणि याच्यात ह्या अभियानामध्ये जे जे काही कार्यक्रम जी कामं दिली आहेत या आमच्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ऑलरेडी आम्हाला दिलेली आहेत, बरीचशी कामं आम्ही ती करतोच आहे. परंतु देशाच्या पंतप्रधानांचा वाढदिवस आणि आमचा एक सामान्य कार्यकर्ता महेंद्र भाऊ म्हणजे पिंटू भाऊ ठाकूर याचा वाढदिवस, सरकारने सगळ्या सरकारी योजना राबवून सामान्य लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला, तर आमच्या पिंटू भाऊने त्यांच्या वार्डातील लोकांना दिलासा दिला. कारण मृत्यू कोणाला सांगून येत नाही किंवा आजारही कोणाला सांगून येत नाही, कोणाला कधी ऍक्सिडेंट होईल ते सांगता येत नाही, कधी कोणाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल तेही सांगता येत नाही. जेव्हा अचानक काहीतरी घरामध्ये घडतं त्या घरामध्ये पैसे नसतात, कधी कधी सगळं विकावं लागतं, तरी इलाज होऊ शकत नाही अशी कंडिशन येते. आणि म्हणून अशा कंडिशनमध्ये कोणाला त्रास होऊ नये म्हणून आपल्या वार्डातल्या लोकांचा विमाही उतरवला.
मी पहिलं उदाहरण पाहतोय की जिथे काही देण्यासाठी सगळं आणून ठेवलेलं आहे, पण घेणारे येत नाही लोक. म्हणजे साड्यांच्या नावा घेतले तर साड्या घेणाऱ्या बायकांनी हजर नाही. आधी जे ड्रेस आणले तर ते घ्यायला लोक हजर नाही. नाही तर आता तुम्ही दुसऱ्या ठिकाणी पाहा बरं, आता शंभर लोकांना बोललं की असं असं वाटप होणार आहे, तिथे हजार लोक येऊन जातील. ते पिंटू माने एवढं दिलं एवढं दिलं की लोक म्हणतात बस कर बाबा, काही जास्त देऊ नको आता. त्या वार्डामध्ये त्याने कोण-, कुठल्या गोष्टीची कमी ठेवली नाही. सगळ्या गोष्टी, रस्ते असतील, पाणी असेल, दिवाबत्ती असेल, जे काय नगरसेवकाला करायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी पिंटू भाऊ करत असतो. खरं नगरसेवकाचं काम काय जे असतं ते जर पाहिलं पिंटू ठाकूरकडे आमच्या, तर लक्षात येतं की नगरसेवक कसे असले पाहिजे. कधी कधी जरा रागात येऊन जातो तो, रागात बिगात येऊन कधी किडनी विकून टाकायचा प्रयत्न करतो, कधी काय करून सांगता येत नाही. पण त्याचा तो एक प्रकार आहे की माझ्या वार्डातल्या लोकांसाठी मला करायचं आहे. मी नेहमी त्याचं वैशिष्ट्य सांगतो, तो कमी शिकलेला आहे, शिकलेलाच नाही मला वाटतं. शिकलेला रे पिंटू? दहावी फेल आहे, सहावी फेल आहे, सहावी फेल आहे पिंटू. आणि ताई तू किती शिकली? एल एल एम झालाय, म्हणजे लॉची मास्टर डिग्री केली. आणि मग आता लग्नानंतर शिकली ना ताई तू? लग्नानंतर तिला पिंटूने शिकवलंय. हे वैशिष्ट्य आहे की जो स्वतः सहावी फेल आहे त्याने बायकोला शिकवलं, शिकवलं त्याची शास-, शासकीय नोकरी लागली तिला, गव्हर्नमेंटची नोकरी लागली, मंत्रालयात कामाला आहे. त्याच्यामध्ये एक चांगलंही आहे, इथे पिंटू पैशाची उधळपट्टी करायला जातो तुझ्या पगारावर. मुलगी एमबीबीएस ला टाकली. म्हणजे कोण म्हणतं की माणूस जर शिकलेला नसला तर घरात अशिक्षित तर राहते. हे जुन्या लोकांचं वैशिष्ट्य होतं खरं आहे. जुने लोक अशिक्षित जरी होते, अनुभवाने इतके चांगले होते ते की सगळे घर व्यवसाय सगळं व्यवस्थित चालवायचे. त्याचंच उदाहरण आहे पिंटू आपल्याकडे, की स्वतः कमी शिकलेला आहे पण आपल्या बायकोला शिकवलं, तिला सरकारी नोकरी लावली, मुलीला एमबीबीएस ला टाकलं आणि आपल्या वार्डातल्या लोकांसाठी अगदी चांगल्या चांगल्या योजना, जेवढ्या शासकीय योजना आणतात त्या सगळ्या आणत असतो इथे. त्याच्या व्यतिरिक्तही स्वतःच्या खर्चाने वेगवेगळे कार्यक्रम सुरूच असतात. हे वास्तविकता त्याने सांगितले की खरं इलेक्शन आल्यावर आम्ही बऱ्याचदा येत असतो तुमच्या समोर, पण आमच्या बरेचसे नगरसेवक असे असतात की काही इलेक्शन असो की नसो, ते चोवीस तास हे पब्लिक सर्व्हिसमध्येच असतात. काय कोणी केव्हाही काही काम सांगा, काही ना काही उपक्रम सुरूच असतात. त्याच्यातले एक पिंटू भाऊ आहे का, पिंटू भाऊ ठाकूर आहे, पिंटू भाऊ कोठारी आहे, युवराज भाऊ आहे, राजू नाटकर आहे, निकी बत्रा आहे, अजय नागरामी, हे सगळे असे कलाकार आहे. काही ना काही ना काही ना काही एक एक उपक्रम चालूच असतो काही ना काही यांचा. म्हणजे कायम लोकांच्या संपर्कात राहणं, नाही तर फक्त इलेक्शन आलं की लोकांना भेटायचं, मतदान झालं की काय होऊन जायचं, असे आमचे नगरसेवक बिलकुल करत नाही. अर्थात लोकही त्यांना तेवढीच साथ देत असतात. आता या पंधरवाड्यामध्ये आम्हाला शासनातर्फे आणि पक्षातर्फे अनेक योजना घ्यायला सांगितल्या, अनेक कार्यक्रम दिले आम्हाला. म्हणजे ब्लड कॅम्प आधी सतरा तारखेला ब्लड कॅम्प झाला, मग हेल्थ चेकअप झालं. आता काही लोकांचं आता हे ह्या तर शासकीय योजनांचं आहे, पण हे जे साड्या वाटप आहे हे सगळे तिथे पर्सनल याच्याने दिलं त्यांनी. हे भांडे वगैरे ही सरकारी योजना आहे. लाडक्या बहिणीची तर मजाच मजा आहे नुसती. म्हणजे घर बसल्या किती पैसे भेटतात? पंधरा पंधरा हजार होते ना, हा पंधराशे पंधराशे रुपये पर मंथ. आता ते भेटता नाही बिचारा नाही नंतर तरी नाही आणलं तुम्हाला घरात बसलेलं येतात. म्हणजे अजूनही बऱ्याचशा इम्प्रुव्हमेंट होत आहेत. महिलांसाठी विशेषतः रोजगाराच्या संधी याच्या निमित्तानं आणायला सांगितलेल्या आहेत. रोजगार म्हणजे महिलांसाठी जो रोजगार आहे तो उपलब्ध करून देण्यासाठी तर शासनाचा भर आहे की जेणेकरून महिला कोणावर विसंबून राहू नये. घर कसं चालवावं हे महिलांनाच माहीत असतं, म्हणून या महिलांचा हात बळकट करण्याचा आदरणीय नरेंद्रजी मोदी, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा नेहमी प्रयत्न असतो की देशातल्या आणि राज्यातल्या महिला या सक्षम झाल्या पाहिजे. म्हणून खरं ही लाडके बहीण योजना असेल की दुसरे किंवा त्यांच्या योजना असतील, या विशेषतः महिलांना अनुसरून जास्त आणण्याचा प्रयत्न होतो आहे की जेणेकरून महिला सक्षम झाला पाहिजे. आणि एक महिला सक्षम झाली की ती काय करते त्याचं उदाहरण म्हणजे पिंटूचंच घर देतो मी नेहमी, की ती ताई शिकली, तिने मुलीला शिकवलं, ती पण आता एम बी बी एस झाली. एक महिला शिकली की सगळं घर शिकतं. तर म्हणून आपल्या मुलीला चांगला शिकवा. त्या मुलीलाही तुमच्याबरोबर काही बर्डन बनू दिलं नाही आहे. ती अठराशे अठरा वर्षाची वय तेव्हा तिला पती असेल, तिच्या नावाने शासनाने योजना दिलेली आहे तुम्हाला. अशा अनेक योजना, त्याचा फायदा घ्या आणि आपलं घर समृद्ध करा, आपलं राज्य समृद्ध करा. सगळ्यांना आता नवदुर्गा उत्सव आहे, देवी मातेचं आगमन होत आहे. तुम्ही बघता की प्रत्येक वार्डाचे सगळे कार्यकर्ते येत आहे देवी मातेची पूजा करत करत. खरं त्यांना कितीही समजवलं की डीजे जरा वाजवू नका, कमी ठेवा, तर ते एकदा सुरू झाले की सुरू होऊन जातं ते. पण ते एक भक्तिभावाचा त्यांचा एक प्रकार आहे तो. पण ते मध्ये पाहिलं असेल की गाणं वाजताना ते रामजी की निकली सवारी, रामजी की लीला न्यारी, जिस राम को लाया है हम उनको लाएंगे, हे ऑटोमॅटिक त्यांच्या डोक्यात गुंजायला लागलाय. ते देशाची परिस्थिती बदलत चालली आहे. ज्या देशाला एकदम गरीब देश समजलं जात होतं, आज त्या देशाकडे सगळेजण एक मोठा देश म्हणून पाहताय. सगळ्यात मोठा लोकशाहीचा देश म्हणून त्याच्याकडे पाहता, सगळ्यात मोठा विश्वगुरूचा देश. आणि म्हणून आपल्या देशाचं नेतृत्व जे आहे ते इतकं सक्षम आहे, तसंच आपल्या राज्याचं नेतृत्व तेही इतकं सक्षम आहे की सगळ्यात जास्त गुंतवणूक आपल्या राज्यात होते. पण अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या सांगण्यासारख्या आहे, परंतु पुढे ज्या येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सांगू आपल्याला सगळ्यांना. पण सगळ्यांना नवदुर्गोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि या योजनेचा लाभ घ्या, परंतु या गोष्टी विकू नका. त्याचा भांडे घेताना अजून कुठे विकत बसतात, ते घरासाठी दिले तर घरातच ठेवा, नाहीतर ती चेकिंग करायला येणार आहे बरं. मी ज्याच्या घरात भांडे दिले त्याच्या घरात ते भांडे आहे की नाही, म्हणजे कधीतरी जेवायला बिवायला बोलला तुझ्या की बाबा ताट भेटलं होते, वाटी भेटली होती सरकारच्या माध्यमातून, ये जेवायला कधीतरी, मग त्याची चेकिंग नक्कीच करू आम्ही. नाही बरेचसे मग आपण असे पाहिलं सरकारकडनं काही भेटत होते त्यामुळे विकून टाकता. म्हणजे धान्याचा प्रकार तर असा खूप होतो. रेशनचं धान्य जे मिळतं ते बाहेर बाजारामध्ये विकायला विकायला जातात. हे कोणासाठी येतं? तुमच्यासाठी येते. त्याचा उपयोग करा. तुमच्या मुलांना बाहेर काम करायला लागू करायला लागू नये लहान मुलांना, म्हणून त्यांना घरातच धान्य दिलं जातं, म्हणून ते घरातच वापरा. सगळ्यांना नवदुर्गोत्सवाच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी. हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी, तेरी मत गई मारी सड़क छाप रहेगा.
H R K.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय आपली यारी, लई बुंगाट हाय आपली यारी, लई भन्नाट हाय आपली यारी, लई बुंगाट हाय.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.